इथं ज्या आदिवासी मुलांना सतरा संवर्गाच्या नोकरीवरून वंचित केलेलं आहे ह्या लढाईसाठी एक ऑगस्टपासून मुलांच्या बरोबर आम्ही पण आहोत आणि पाच ता आपल्या बावीस तारखेपासून हा प्रश्न तसाच तिघळत पडल्यामुळं त्याला कुठं न्याय मिळत नाही म्हणून आम्ही बावीस तारखेपासून भास्करराव गा गावीत चिंतामान गावीत आणि मी स्वतः ह्या मागण्यांसाठी आम्हा नुकसानाला बसलेलो आहोत आणि सरकारला सुद्धा आम्ही मुख्यमंत्री त्याचबरोबर राज्यपाल यांना आम्ही या, मेलद्वारे आमच्या जे मा, मागण्या आणि आमचे जे प्रश्न आहेत हे आम्ही त्यांना कळवलेले आहेत आणि तरीही आज अद्यापर्यंत आम्हाला कोणीही कुर, प्रतिसाद दिला नाही शासन स्तरावरून आणि प्रशासन स्तरावरून सुद्धा कोणी प्रतिसाद दिला नाही विचारायला ना सुद्धा कोणी आलं ना नाही आणि म्हणून आम्ही आज असं जनतेला आवाहन केलं आहे महाराष्ट्रातील तेरा जिल्हे पेसाचे आणि इतर जिल्ह्यांमध्ये असलेला आदिवासी समाज यांना आमचं आवाहन आहे की पेसा कायद्यामध्ये जे आपल्याला अधिकार दिलेले आहेत बाबासाहेबांच्या घटनेमध्ये शेड्यूल पाच आणि शेड्यूल सहा अनुसूची पाच आणि सहा याच्यामध्ये बाबासाहेबांनी आम्हाला जे आदिवासींना वरती समाजाबरोबर आणण्याच्यासाठी जे अधिकार दिलेले आहेत ते अधिकार आम्हाला मिळा आतापर्यंत पाळत आलेला आहे त्या आदिवासींना आमचं आवाहन आहे की उद्याच्या मोर्चामध्ये उद्याच्या रॅलीमध्ये ह्या सरकारला आदिवासींची ताकद दाखवण्याची एक संधी मिळते संबंध महाराष्ट्रातून आदिवासींनी एकवटून ह्या रॅलीमध्ये सहभागी व्हावं अशा प्रकारची मी संबंध महाराष्ट्राच्या आदिवासींना आवाहन करतोय आपण कोणीही न चुकता उद्याला दहा आपल्या पा, बा बारा वाजता तपोवनमधून म पंचवटीमधील तपोवनमधून नाशिकच्या रॅलीला सुरुवात होईल ती रॅली पंचवटी कारंजा रविवार कारंजा त्याचबरोबर कलेक्टर ऑफिस आणि नंतर आदिवासी विकास ऑफिसच्या समोर आदिवासी भवनच्या समोर ह्या रॅलीचं रूपांतर सभेमध्ये होईल आणि तरीही उद्यापर्यंत जर काही सांगे म्हणजे सरकारने याच्यावर हालचाल केली नाही तर पुढचं पाऊल आहे ते मुंबईचा मुंबई नासा मुंबई दिल्ली आग्रा रोड हा मुंबई नाक्यावरती कायमस्वरूपी बंद करण्यात येईल पण त्याचबरोबर संबंध महाराष्ट्रामध्ये रास्ता रोगाचा कार्यक्रम सुरू होऊन जाईल हे सरकारने लक्षात घ्यावं आणि याच्याबद्दल काय मार्ग काढावा सरकारने तात्काळ याच्यावरती विचार करून निर्णय घ्यावा असं आमचं समजदार आदिवासी आहे आदिवासी बद्दल ज्याची अस्मिता जागू जागृत आहे त्या आदिवासीने उद्याच्या मोर्चामध्ये उद्याच्या लढ्यामध्ये तो कुठल्याही पक्षाचा असेल इथं पक्षभेद न ठेवता ह्या लढ्यामध्ये त्याने उतरावं आणि एकदा